नमस्कार मित्रांनो, OOAcademy Pune मध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी मित्रांनो आपण आज भेटत आहे. तर आज आपण आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष या पदासाठीचा I B P S प्रमाणे या ठिकाणी पॅटर्नप्रमाणे आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे, तसंच कमीत कमी एकशे साठपेक्षा जास्त गुण या ठिकाणी कसे मिळवायचे आहेत याची आपण आज संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपली जी परीक्षा आहे ही कधी होणार आहे याची सुद्धा माहिती पाहणार आहे. तसंच मित्रांनो एकशे साठपेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी आपल्याला काय मिळवायचं आहे किंवा काय करायचं आहे, आणि हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे की एकशे साठपेक्षा जास्त गुण पाहिजेत. त्याचं कारण कसं आहे मित्रांनो की ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागतो आणि अशा वेळेस तुम्हाला एकशे चाळीस, एकशे बत्तीस, एकशे तीस असे मार्क्स मिळतात. काही विद्यार्थ्यांना जास्त मिळतात ते मात्र नो टेन्शन असतात. मात्र अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून मी आतापासून तुम्हाला तुमची तयारी करण्यासाठी जरी परीक्षेचं वादळ या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की परीक्षा होते नाही होत याची संपूर्ण माहिती आपण पुढे डिटेल्समध्ये पाहणार आहे आणि कारणासहित विश्लेषणसहित पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी सगळी माहिती सांगणार आहे की नेमकं या ठिकाणी परीक्षेचं काय झालेलं आहे, कधी होणार. आणि या ठिकाणी एक निश्चित सांगू इच्छितो की बरेच विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी अभ्यास सोडून दिलेला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ज्यांनी अभ्यास सोडलेला आहे त्यांना ही परीक्षासुद्धा सोडून देणार आहे आणि ज्यांनी पकडून ठेवलेला आहे भले त्यांची आज दहा मार्क कमी असतील मात्र ते येणाऱ्या दिवसामध्ये ते दहा मार्क ते कव्हर करणार आहेत. त्यामुळे हे निश्चित ठेवायचं की अभ्यास अजिबात बंद करायचा नाही. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की एकशे साठपेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी, तर मित्रांनो एकशे साठपेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीन गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. नंबर एक, तर या ठिकाणी आपल्याला पेपरचं स्वरूप कशा प्रकारे आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. नंबर दोन, या ठिकाणी आपल्याला पेपर जे आहे कशा प्रकारे विचारला जातो, कोणत्या टॉपिकवर विचारला जातो हे माहीत असणं आवश्यक आहे. आणि नंबर चार मित्रांनो, जर तुमच्याकडे दिवस कमी असतील तर अशा वेळेस इम्पॉर्टंट टॉपिक्स कसे असतात, कोणते आहेत हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. ही संपूर्ण माहिती आज या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि या तीन गोष्टीसोबत अजून दोन गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजेत. नंबर एक, चार नंबरची की तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर माहीत पाहिजेत. आणि नंबर पाच मित्रांनो, तुम्ही हे सर्व घेतलं तरी तुमच्याकडे टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व केली पाहिजे. काय केली पाहिजे? टेस्ट सिरीज सॉल्व केली पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही सगळा अभ्यास केला, मात्र उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी तुम्ही कार चालवता, तुम्हाला माहीत आहे कार चालवता ते, पण डायरेक्ट जर तुमच्या हाती ट्रक दिला तर चालेल का नाही. तसंच तुम्हाला त्या ठिकाणी ट्रकच्या रेसमध्ये जाण्यासाठी सुद्धा दररोज ट्रकच चालवावं लागेल. तसंच आहे मित्रांनो, तुम्ही ऑफलाईन टेस्ट सिरीज सॉल्व करून काहीही फायदा नाही, तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज त्या ठिकाणी सॉल्व करावं लागणार आहे. बरेच जण या ठिकाणी पहिल्यांदा कदाचित पेपर सोडवत असतील, बऱ्याच जणांना अनुभव आला असेल, तरी मित्रांनो एक पेपरचं बर्डन हे कमीत कमी दहा टक्के आपल्या दिमागवर असते ऑनलाईनचं. त्यामुळे ते बर्डन जाण्यासाठी तुम्हाला आणि तुमचा अभ्यास कुठं कमी आहे, कुठं तुमचा अभ्यास जास्त आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज तुमचं सोडवणं आवश्यक आहे. पी वाय क्यू सुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सोडवणं आवश्यक आहेत आणि ते पाठ करणं सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. तसंच मित्रांनो, बरेच विद्यार्थी चुकीचे पुस्तकं वापरतात. या दुनियेत पन्नास टक्के विद्यार्थी, मी या ठिकाणी असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे की पन्नास टक्के विद्यार्थी फक्त यूट्यूबवर अभ्यास करतात. कुठं तुम्ही जी केचं पुस्तक वापरलं का? नाही सर, आम्ही यूट्यूबवर बघतो. तुम्ही आरोग्याचं तांत्रिकचं नवीन पॅटर्नचं पुस्तक घेता का? नाही सर, आम्ही यूट्यूबवर बघतो. तुम्ही नवीन तांत्रिकचे जे तुम्हाला घटक आहेत सोळा घटक, तर या सोळा घटकाचं तुमच्याकडे एका एका घटकाचे कमीत कमी पन्नास साठ प्रश्न आहेत का? नाही सर, आम्ही फक्त यूट्यूबवर बघतो. तर मला सांगा, तुम्ही जर दिवसभर सगळं यूट्यूबवरच बघता तर मग तुमचा अभ्यास कसा होणार? कुठलाही यूट्यूबवाला या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट माहिती त्या ठिकाणी देत नाही म्हणजे देत नाही, आणि हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आरोग्यसेवक जर तुम्हाला व्हायचंच असेल तर तुम्हाला महत्त्वाचं टॉपिक माहीत असणं आवश्यक आहे. पेपर स्वरूप, तर या ठिकाणी कोणत्या टॉपिकवर प्रश्न जाणार हे आपण सर्व पाहण्या अगोदर तुमचं सर्वात महत्त्वाचं पेपरचं स्वरूप या ठिकाणी तसंच प्रश्नपत्रिकेचा दर्जा या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी एकूण मराठी व्याकरणचे पंधरा प्रश्न तीस गुण असतील, इंग्रजी व्याकरणचे पंधरा प्रश्न तीस गुण असतील, जी केचे पंधरा प्रश्न तीस गुण असतील, बुद्धिमापन चाचणी पंधरा प्रश्न, बुद्धिमापन चाचणी आणि गणिताच्या संबंधित तीस गुण असतील आणि तांत्रिक प्रश्न चाळीस प्रश्न आणि एकूण ऐंशी गुणासाठी असणार आहे. तुमचं हे पेपरचं स्वरूप आहे. पेपरच्या स्वरूपामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न आणि दोनशे गुण किती आहे? शंभर प्रश्न आणि दोनशे गुण म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण असणं आवश्यक आहे. एकशे वीस मिनिटाचा कालावधी आहे आणि तुमचा परीक्षेचा जो दर्जा आहे तो एस एस सी म्हणजे दहाव्या वर्गाचे जे प्रश्न असतात तसा त्याचा दर्जा आहे. यापैकी तुमचे जी के आणि मराठी इंग्रजीचे मॅथ रिझनिंगचे प्रश्न तुमचे मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये सुद्धा येणार आहेत. लक्षात ठेवा, दोन्ही भाषेमध्ये त्या ठिकाणी तुमचे प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तसंच आपली बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे. एक ऑलरेडी सुरू आहे, तर ही बॅच तुम्हाला एक जानेवारीपासून तुम्ही या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता. नवी सुरू होत आहे, ऑलरेडी सध्या सुरू झालेली आहेच. या ठिकाणी डेमो लेक्चर आपले सुरू आहेत आणि मागची बॅच सुद्धा आपली त्या ठिकाणी रेकॉर्डेड टाकलेली आहे ती आणि दररोजची लाईव्ह, तर अशी संपूर्ण या ठिकाणी बॅचेस सुद्धा तुम्हाला जॉईन करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी फीस जास्त ठेवलेली नाही आहे, फक्त सातशे रुपये फीस आहे, ज्याच्यामध्ये तुमचे सर्व विषय कव्हर केलेले आहेत. किती? सर्व विषय कव्हर केले आहेत. ही बॅच जॉईन शकता, ज्यामध्ये live class, record lecturer, test series, notes, e book सर्व गोष्टी तुम्हाला सुविधा मोफत आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा डिजिटल बोर्डवर आहेत. लेक्चर तुम्ही आयफोनवर पाहू शकता, तुमच्याकडे जर कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर सुद्धा पाहू शकता. आणि विशेष मित्रांनो, या ठिकाणी जे तांत्रिक विषय आहे, तांत्रिक विषयाच्या नोट्स या ठिकाणी स्पेशल टॉपिक वाईज तुम्हाला तयार केलेले आहेत. तसंच या ठिकाणी तांत्रिक विषय जे तुमचे पंधरा टॉपिक आहेत तर या पंधरा टॉपिकपैकी एका एका टॉपिकचे जवळपास ऐंशी प्रश्न, एका एका टॉपिकचे जवळपास पंधरा एक ऐंशी प्रश्न, काही टॉपिकचे साठ प्रश्न, तर असे आपण जवळपास एक हजार प्रश्न तयार केलेले आहेत. काही टॉपिकचे ऐंशी आहेत, काही टॉपिकचे सत्तर आहेत, काही टॉपिकचे साठ आहेत. तर मिनिमम पन्नास प्रश्न आपण प्रत्येक टॉपिकचं करून तुम्हाला एक हजार एम सी क्यू अवेलेबल केलेले आहेत. बॅचमध्ये तुम्हाला I B P S टाईपनुसार पाच ऑप्शनच्याच टेस्ट दिलेल्या आहेत. किती ऑप्शनच्या? पाच ऑप्शनच्या. ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल ते डबल OOAcademy Pune या ॲपवर जाऊन टेस्ट सिरीज जॉईन करू शकतात. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल ते बॅच जॉईन करू शकतात. आणि ज्यांना असं वाटते की त्यांचा अभ्यास आता झालेला आहे, एकशे साठ प्लस मार्क मिळत आहेत, तर असे विद्यार्थ्यांनी काही नाही केलं तरी चालेल, फक्त रिव्हिजन करा. पण मित्रांनो एकशे साठपेक्षा जर खाली तुमचा स्कोर येत असेल तर समजून चला तुम्हाला कट ऑफचे दहा ठिकाणचे व्हिडिओ पाहून कोणत्या व्हिडिओला तुम्हाला कमी कट ऑफ लागतो सांगतो ते पाहणं आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी आता काय करायचं, आपण बॅच जॉईन करायची आहे. तर मित्रांनो तुम्हाला परीक्षेचा दर्जा समजलेला आहे, तुमचा या ठिकाणी परीक्षेचा पॅटर्न समजला आहे की या ठिकाणी सिक्स्टी मार्क जे आहे ते तुमचे सामान्य विषयासाठी आहेत आणि चाळीस मार्क हे तांत्रिक विषयासाठी आहेत. तर मित्रांनो या सामान्य विषय आणि तांत्रिक विषयामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की ती म्हणजे मराठी आणि इंग्रजी या विषयाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला एक करायचं आहे की हे जे दोन विषय आहेत या दोन विषयामध्ये जो पन्नास टक्के अभ्यासक्रम आहे, किती टक्के? पन्नास टक्के या दोन विषयातला अभ्यासक्रम हा तुम्हाला शब्दसंग्रहाशी संबंधित येतो. कशाशी? शब्दसंग्रह म्हणजे व्होकॅब्युलरीशी संबंधित या ठिकाणी हा पन्नास टक्के तुम्हाला अभ्यासक्रम येत असतो. म्हणजे या ठिकाणी मराठीचे तुम्हाला पंधरा प्रश्न, इंग्रजीचे तुम्हाला पंधरा प्रश्न आहेत, तर या तीस प्रश्नापैकी या ठिकाणी सात ते आठ प्रश्न व्होकॅब्युलरीचे मराठीचे येतील आणि सात ते आठ प्रश्न तुमचे व्होकॅब्युलरीचे या ठिकाणी इंग्रजीचे येणार आहे. त्यामुळे नुसतं ग्रामर करून जमेल का? नाही, तर तुम्हाला व्होकॅब्युलरीवर सुद्धा फोकस करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक वापरू शकता किंवा डबल अकॅडमीनं आपल्या स्वतःच्या मराठीच्या शॉर्ट नोट्स तयार केलेल्या आहेत. ह्या शॉर्ट नोट्ससुद्धा तुम्हाला उपलब्ध आपण करून दिलेल्या आहेत, त्या शॉर्ट नोट्ससुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. तर मराठी आणि इंग्रजीचा तुमचा प्रश्न सुटला आहे. आता तुम्हाला या ठिकाणी I B P S जे आहे जनरली या ठिकाणी व्होकॅब्युलरीवर फोकस करताय, लक्षात ठेवा. कशावर फोकस करत आहे? व्होकॅब्युलरीवर फोकस करत आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त व्होकॅब्युलरीवर फोकस करा. राहिली गोष्ट आता मराठी व्याकरणबद्दल, तर मराठी व्याकरणमध्ये पुस्तकाचे लेखक, अलंकार यांच्यावर सुद्धा जास्तीत जास्त फोकस त्यांचा केलेला आहे. इंग्रजीमध्ये इडियम्स असतील, फ्रेजेस असतील यांच्यावर त्यांनी जास्त फोकस केलेला आहे. ग्रामरवर कमी मात्र व्होकॅब्युलरीवर जास्त आहे. तसंच antonyms, synonyms, one word substitutions हे जे टॉपिक्स आहेत याच्यावर जास्तीत जास्त त्यांनी फोकस केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ट्राय एरर, एररवर सुद्धा त्यांनी थोडाफार त्या ठिकाणी काय केलेलं आहे, फोकस केलेला आहे. त्यामुळे अचूक वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर हे झालं मराठी आणि इंग्रजीसाठी. तर मित्रांनो या ठिकाणी मराठी इंग्रजीच्या सोबत सोबत तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी मराठी आणि मराठीकडेच लक्ष देतात, इंग्रजीकडे लक्ष देतात, मात्र गणित बुद्धिमत्ताकडे दुर्लक्ष करतात.
त्यामुळे होतंय काय की मराठी आणि सॉरी इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता या दोन विषयाकडे दुर्लक्ष झालं की मार्क्स मिळतात कमी. त्यामुळे त्या ठिकाणी आपलं काय होतंय, नुकसान होते आणि आपलं नुकसान झालं की त्या ठिकाणी आपलं काय होतं, तोटा होतो. तर या ठिकाणी मी अंकगणितचे काही तुमच्यासाठी जवळपास दहा बारा टॉपिक आणलेले आहेत. परीक्षेच्या अगोदर दहा बारा टॉपिक तुम्ही या ठिकाणी काय रिवाईज करून जायचे आहेत, ज्याच्यामध्ये या ठिकाणी तुमचं सिम्प्लिफिकेशन आहे, अपूर्णांक, लसावी मसावी, काळ काम, नळ टाकी, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, वयवारी, या ठिकाणी अंतर आणि वेळ प्रवाह, बोट आणि प्रवाह तुम्ही नाही केला चालतो, नफा तोटा आणि व्याज. तर हे जे टॉपिक्स आहेत हे सगळे एकमेकावर या ठिकाणी काय अवलंबून आहेत. जनरली या ठिकाणी लसावी मसावी तुम्हाला येत नाही, मात्र लसावी मसावी हे कोणत्याही गणिताचं बेसिक आहे. काय असते लसावी मसावी हा कोणत्याही गणिताचं बेसिक आहे. जर तुम्हाला लसावी काढता आला तर मित्रांनो तुम्हाला इतर सर्व गोष्टी या ठिकाणी येतात. तर हे जे महत्त्वाचे चॅप्टर आहेत ते या ठिकाणी भागीदारी जरी तुम्ही केला नाही तरी सुद्धा चालतो, मात्र या ठिकाणी मी जे तुम्हाला सांगितलेले आहेत हे चॅप्टर तुम्हाला परफेक्ट या ठिकाणी करायचे आहेत. तसंच या ठिकाणी बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला या टॉपिकवर जास्त लक्ष द्यायचं आहे. कोणकोणते, अक्षरमाला, अंकमाला, नंबर सिरीज, सिटिंग अरेंजमेंट, नंतर कॅलेंडर असेल, कधी कधी आकृत्या ज्याच्यामध्ये कधी कधी वेन आकृत्या सुद्धा तुम्हाला विचारतात, कोडिंग डिकोडिंग ज्याला आपण काय म्हणतो सांकेतिक भाषा. उदाहरणार्थ एचं या ठिकाणी एक, उदाहरणार्थ कॅट बरोबर कॅट बरोबर चोवीस, तर याला आपण काय म्हणतो कोडिंग डिकोडिंग. तर डॉग बरोबर किती, तर हे कोडिंग डिकोडिंग सहसंबंध, तर याचा संबंध बी शी आहे, ए बी बरोबर सी डी, तर मग या ई एफ बरोबर किती, तर हे असं जे आहे सहसंबंध. नंतर या ठिकाणी तर्क आणि अनुमान विचारलं जातं. नंतर नातेसंबंध हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे नातेसंबंध. या ठिकाणी अक्षर अंकाचे कोडे, इनपुट आउटपुट या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. तसंच डाईस आणि फासायचे क्वचित या ठिकाणी येतात, हा नाही केला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मात्र घड्याळ आणि आकृत्यांची संख्या मोजणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. तसंच याच्यामध्ये अजून एक टॉपिक जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, तो टॉपिक म्हणजे तुम्हाला करायचा आहे दिशाज्ञान. काय करायचं आहे दिशाज्ञान. या ठिकाणी दिशा तुमचा टॉपिक करायचा आहे. तसंच या ठिकाणी दिशाच्या सोबत तुमच्याकडे सिलोलिझम, सिलोलिझम नावाचा जो टॉपिक आहे हा टॉपिक या ठिकाणी तुम्हाला काय करायचा आहे करायचे. तर या ठिकाणी गणित आणि बुद्धिमत्ताचे हे टॉपिक तुम्ही या ठिकाणी पाहिले, हे टॉपिक या ठिकाणी तुम्हाला करायचे आहे. नंतर आहे तुमचा विषय जी के. तर जी के मध्ये सर्वात जास्त तुम्हाला पंधरा प्रश्न विचारणार आहेत. किती, पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी विचारणार आहेत. तर या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की जी के साठी तुम्हाला पाच घटक दिलेले आहेत. एक घटक आहे तुमचा चालू घडामोडी, नंबर दोन आहे तुमचा भूगोल, नंबर तीन आहे तुमचा इतिहास, नंबर चार आहे राज्यघटना, आणि नंबर पाच आहे इकॉनॉमिक्स. तर इकॉनॉमिक्सचं कमी विचारतात. नंबर सहा आहे विज्ञान. तर ऑलरेडी विज्ञानचा या ठिकाणी तुमचा अभ्यासच आहे, त्यामुळे तुम्हाला विज्ञानचं काही टेन्शनची गरज नाही. मात्र तरीसुद्धा या ठिकाणी विज्ञान हे या ठिकाणी आहे. तर यामध्ये जवळपास चालू घडामोडीचे चार प्रश्न सॉरी तीन ते प्रश्न येऊ शकतात. भूगोलचे तीन, इतिहासचे दोन, राज्यघटना तीन आणि इकॉनॉमिक्स आणि इतिहास याचे दोन तीन प्रश्न या ठिकाणी येऊ शकतात. भले या चालू घडामोडीमध्ये एखादा प्रश्न आणि भूगोलामध्ये एखादा प्रश्नाची वाढ होऊ शकते. तर यासाठी आपण काय केलेलं आहे, आपण भूगोलाचे जवळपास एक हजार प्रश्न तयार केलेले आहेत, इतिहासाचे एक हजार प्रश्न तयार केलेले आहेत, राज्यघटनेचे एक हजार एम सी क्यू प्रश्न म्हणजे एम सी क्यू चार चार ऑप्शनचे आपण तयार केलेले आहेत आणि इकॉनॉमिक्सचे एक हजार प्रश्न आणि या विज्ञानचे एक हजार प्रश्न. तर हे सगळे जवळपास पाच हजार प्रश्न आपण या ठिकाणी रेडी केलेले आहेत. हे पाच हजार प्रश्न आपण बॅचमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देणार आहेत किंवा ज्यांना घरपोच लागत असतील ते या ठिकाणी घरीसुद्धा तुम्ही हे प्रश्न मागू शकता, जेणेकरून तुमचे पंधरा प्रश्न या ठिकाणी कन्फर्म होतात. तसंच मित्रांनो या विषयाच्या आता तुम्हाला हे झाले एम सी क्यू, पण तुम्ही अभ्यास कसा करणार, तर अभ्यास करण्यासाठी तुम्हाला तात्याचा ठोकळा वापरायचा आहे. याच्यासाठी काय वापरायचं आहे, तात्याचा ठोकळा वापरायचा. हा ठोकळा वापरायचा आहे. हा ठोकळा जर वापरायला तुम्हाला वेळ नसेल तर मित्रांनो या सगळ्या विषयाचे बारा हजार वन लाईनर प्रश्न, कसे बारा हजार वन लाईनर प्रश्न आपण तयार केलेले आहेत. उदाहरणार्थ भूगोलचं मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राची लांबी किती, महाराष्ट्राची रुंदी किती, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती, आर्थिक राजधानी कोणती, शैक्षणिक राजधानी कोणती, ऐतिहासिक राजधानी कोणती, असं एका एका शब्दामध्ये आपण असे बारा हजार प्रश्न तयार केले आहेत की जे जास्तीत जास्त चार दिवसात पुस्तक तुम्ही खतम करू शकता. म्हणजे तुम्हाला ते आहे किंवा तात्याचा ठोकळा हे दोनच पुस्तक तुम्हाला वापरायचे आहेत. चालू घडामोडीसाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एकमेव पुस्तक आहे ते म्हणजे लक्षवेध. लक्षवेध पुस्तक वापरायचा. लक्षात ठेवा, प्रश्न जरी दोन येत असतील, तीन येत असतील तरी मित्रांनो तुमचं सिलेक्शन त्यावर अवलंबून आहे. लक्षवेधमध्ये नुसतं चालू घडामोडीच नाही, इतर सुद्धा विषयाची तयारी होऊ शकते. तर अशा तऱ्हे मित्रांनो या ठिकाणी तुमची या विषयाची तयारी झालेली आहे. फक्त आता तुमचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे या ठिकाणी तांत्रिक विषय. तर मित्रांनो या तांत्रिक विषयाचं तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला सरळ दहावीचं पुस्तक या ठिकाणी आहे आणि नववीचं पुस्तक ज्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशन आहे, पिरियडिक क्लासिफिकेशन एलिमेंट्स आहे, केमिकल रिॲक्शन आहे आणि इक्वेशन्स या ठिकाणी टॉपिक्स आहेत. ते टॉपिक्स तुम्हाला बऱ्याच जणांना कठीण जात असतील, मात्र या ठिकाणी काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की मित्रांनो याच्या ज्या नोट्स आहेत, नोट्स लक्षात ठेवा, नोट्स याच्या आपण तयार केलेल्या आहेत. याच्या काय केलेल्या आहेत, नोट्स तयार केलेल्या आहेत. आणि मगा सांगितल्याप्रमाणे मगा सांगितल्याप्रमाणे प्रत्येक टॉपिकचे पन्नास प्रश्न, पन्नास प्रश्न, साठ प्रश्न, सत्तर प्रश्न, तर असे या ठिकाणी प्रत्येक टॉपिकचे आपण जवळपास एक हजार एम सी क्यू, किती एक हजार एम सी क्यू आपण तयार केलेले, ते सुद्धा बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. जर वाटत असेल तुम्ही घरपोच मागू शकता, असं काही मागितलेच पाहिजे असं काही याची जरुरी नाही. तर या ठिकाणी मित्रांनो हे सोपी सोपी चॅप्टर आहेत, काही टेन्शन घ्यायचे नाही. उष्णता फक्त इथे इंग्रजीत लिहिलेलं आहे, इंग्रजीत लिहिलं असल्यामुळे भिण्याची अजिबात काही गरज नाही. तर या ठिकाणी तुम्ही refraction of lights, carbon compound, space mission, space मिशनमध्ये आपले मंगळयान असेल, चंद्रयान असेल, आपलं एल एल व्ही असेल, लेन्स, फक्त हा भिंगाचा मात्र या ठिकाणी तुम्हाला कन्फ्यूज करणारा चॅप्टर आहे. हर्डिटी आणि एव्होल्युशन, नंतर लाईफ प्रोसेस म्हणजे जीवन प्रक्रिया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. फक्त या ठिकाणी एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट नावाचे चॅप्टर जर तुम्ही अभ्यास नसेल केला तर तो तुम्हाला कठीण जाऊ शकतो. ॲनिमल क्लासिफिकेशन आपल्याला माहिती आहे, प्राण्यांचं वर्गीकरण. नंतर आहे इंट्रोडक्शन टू मायोबायोलॉजी आणि सेल्युलर बायोलॉजी आणि डिझास्टर मॅनेजमेंट. तर हे जे पाच सहा टॉपिक आहेत, एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट, सेल्युलर बायोलॉजी, नंतर इंट्रोडक्शन टू मायोबायोलॉजी मॅनेजमेंट आणि या ठिकाणी हा स्पेस मिशन, तसंच हा लेन्सेस, हे पाच सहा चॅप्टर तुम्हाला फक्त जास्तीत जास्त फोकस जर तुम्ही केला या चार चॅप्टरवर तर मित्रांनो पैकीच्या पैकी मार्क हे तुमचेच आहेत. तर आशा करतो या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती मिळाली असेल. आरोग्यसेवकसाठी आपला ग्रुप तयार केलेला आहे, at the rate T dot M E आरोग्यसेवक अंडरस्कोरच्या टेलिग्रामला सर्च करा, जॉईन करू शकता. आणि मित्रांनो आपलं जे ॲप्लिकेशन आहे डबल OOAcademy Pune ॲपवर कोर्स आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज तुम्ही ॲप्लिकेशनवर दिलेले आहेत तेथे सोडवू शकता, लॅपटॉपवर सोडवू शकता, आयफोनवर सोडू शकता. आणि ह्या ज्या प्रश्न आहेत याचे प्रश्न तुम्ही घरपोच मागू शकता, एम सी क्यू किंवा नोटसुद्धा या ठिकाणी जास्त प्राईस ठेवलेली नाही, तीन तीनशे रुपये आपण प्राईस ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला दोन मार्क जर कमी पडले मित्रांनो तर खरंच खूप नुकसान होणार आहे. त्यामुळे चांगला अभ्यास करा, स्वतः या ठिकाणी नोट्स काढा. जर नोट्स जर काढणार नाही तर तुम्ही नक्की फेल पडू शकता, त्यामुळे नोट्स काढा आणि पुस्तक तेच वापरा की ज्यामध्ये तुम्हाला हे टॉपिक दिलेले आहेत, ना की कुठली डायरीसारखी पुस्तक वाचू नका. त्यात हे टॉपिक असतील तरच वाचा आणि प्रत्येक टॉपिकचे मिनिमम पन्नास प्रश्नाची तयारी करा. किती मिनिमम? उदाहरणार्थ या ठिकाणी एन्व्हायरमेंट मॅनेजमेंटचे पन्नास प्रश्न वाचा किंवा सेल्युलर बायोलॉजीचे पन्नास प्रश्न वाचा किंवा या ठिकाणी स्पेस मिशनचे पन्नास प्रश्न वाचा, तर मित्रांनो तुमचं एक पोस्ट तर काय दोन मार्कसुद्धा तुमचे जाणार नाही. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. आता राहिला प्रश्न मित्रांनो की परीक्षा कधी होणार? तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला माहित आहे नऊ जानेवारी रोजी आपली कोर्टामध्ये केस आहे. तर नऊ जानेवारीमध्ये कोर्टमध्ये केस आहे, काही जरी झालं तर मित्रांनो दोन गोष्टी होतील त्या ठिकाणी. एकतर जे पेसा आहे पेसांचं आरक्षण मिळेल किंवा त्या ठिकाणी आहे तशीच त्या ठिकाणी परिस्थिती राहणार. काही झालं तरी मित्रांनो आपली जी परीक्षा आहे ही सव्वीस जानेवारीच्या दरम्यान या ठिकाणी होणार आहे. आरोग्यसेवक पदासाठी अर्ज भरपूर असल्यामुळे जिल्हा परिषदेची जी जाहिरात आहे की गेले किती दिवस झाले चालू आहे, जुने अर्जसुद्धा त्या ठिकाणी ॲप्लिकेशन केलेले आहेत, ॲड केलेले असल्यामुळे ही जी परीक्षा जवळपास चार ते पाच दिवस चालेल. किती? चार ते पाच दिवस चालणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदचा जो दुसरा टप्पा आहे तो टप्पासुद्धा त्याच्या मधात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपली ही जी परीक्षा सव्वीस जानेवारीच्या पुढे या ठिकाणी जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. कधी सव्वीस जानेवारीच्या पुढे जाण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे आपण या ठिकाणी पटापट अजूनही तीस दिवस आपल्या हातात आहे, त्या पंचवीस दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क मिळवायचे आहेत. आशा करतो मित्रांनो या ठिकाणी कुठलेही टेन्शन न घेता परीक्षा रद्द होणार नाही, परीक्षा हमखास होणार म्हणजे होणार. कारण की मित्रांनो पुढे सोळा सतरा फेब्रुवारीच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे त्यांना ही परीक्षा पंचवीस जानेवारीच्या आसपास म्हणजे वीस ते पंचवीस जानेवारीच्या आसपास घेऊन रिझल्टसुद्धा लावायचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप फास्ट होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी कुठले टेन्शन न घेता अभ्यास आता जोरानं सुरू करा. नऊ जानेवारीच्या नंतर हार्डली पंधरा या ठिकाणी आठ दिवस त्यांना निकाल लागला की अरेंजमेंट करायला लागतील आणि आठ दिवस हॉल तिकीट यायला लागतील, म्हणजे दहा जानेवारीपासून पंधरा दिवस, म्हणून पंचवीस जानेवारीच्या आसपास परीक्षा होईल. सगळ्यांना या ठिकाणी बेस्ट ऑफ लक. काही प्रश्न असतील तर माझा नंबर तुम्हाला दिलेला आहेच, तिथे तुम्ही संपर्क करायचा आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.